हॅलो नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज होता sunday आणि आमच्या तिघांची आज स्वारी निघाली होती कापड बाजारामध्ये. आम्हाला घ्यायचे होते आईंच्या युनिफॉर्मवरती मॅचिंग होणारे बूट आणि मला पण थोडी मोठी छोटी मोठी shopping करायची होती घर संसारमध्ये. सो आम्ही दुपारच्या वेळेला निघालो होतो आणि स्वतः रिक्षा घेतली आणि आम्ही आता निघालो. तर आमची तिघं एकत्र फक्त आम्ही रविवारचाच आम्हाला वेळ मिळतो, कारण बाकीच्यांना आईंना यांना आणि बाबांनासुद्धा रविवारची सुट्टी असते. मग रविवारची जास्त बाकीची काही कामं असेल तर बाहेर कुठं जायचं तर हाच दिवस असतो. आणि हा बघा, हा रस्ता अजूनही नीट झालेला नाही आहे कापड बाजारात जाण्याचा. तो धडधड करत आम्ही पोचलो पहिल्या दुकानामध्ये, जिथून मी आधी बूट घेतले होते ते खूप छान क्वालिटीचे निघाले म्हणून आधी तिथेच गेलो. पण आईंना जे लागत होते म्हणजे जसे हवे होते तसे नाही मिळाले म्हणून इकडं दुसऱ्या दुकानात आणले. आणि इथून आईंनी 3 बूट बार्गेनिंग करून करून एकदम अर्ध्या रेटमध्ये घेतले. सो आईंचं बार्गेनिंग स्किल म्हणजे एकदम भारी, खरंच शिकण्यासारखं आहे, कारण मला तर अजिबात बार्गेनिंग जमत नाही. आणि इथं रुदा रुसला होता कारण त्याला बूट घेतले नव्हते आईंनी, कारण त्याला 2-3 जोड होते आणि तो असं पण जास्त कुठे जात नाही, त्यामुळे वापरून पण होत नाही. म्हटलं लस्सी पेलीवर बाळाचं रुसवा तरी जाईन म्हणून आम्ही आलो इथे लस्सी प्यायला. आणि आम्हाला तिघांना पण खूप आवडते इथली लस्सी, कापड बाजारातली फेमस आहे. आणि अजून एक लस्सी मिळते इथे स्पेशल लस्सी म्हणून, ती पण खूप छान लागते. त्याच्यात आईस्क्रीम टाकलेलं असतं थोडंसं, तर अजून भारी लागते ती, मला तर खूप जास्त आवडते. त्यानंतर लस्सी पिऊन झाल्यानंतर आम्ही जाता जाता इथं चष्म्याचं दुकान लागलं, तर इथून दोघांना चष्मे घेतले. आणि हे बघा, ओजी इन the house, आम्हाला कोणताही चष्मा घाला छानच दिसत होता, तर त्याच्यासाठी 2 घेतले आणि रुदाला एक घेतला. त्यानंतर जाताना इथे लेसचं दुकान लागलं, बाहेरच लावलेले होते सगळे लेस, खूप व्हरायटी होते इकडे लेसच्या, कारण जेव्हा कधी येऊ बाजारात तेव्हा लक्षात राहत नाही या साईडनी यायचं आणि लेस घ्यायचं. आईंच्या 2-3 साड्या होत्या, त्याच्यासाठीच त्यांना घ्यायचे होते लेस, मग त्यांनी मॅचिंग होणाऱ्या 2 घेतल्या आणि मी पण एक घेतली, कारण मला स्वामींचे वस्त्र वगैरे शिवते मी कधीतरी, तेव्हा लागतात. आणि आमची shopping आणि हे बोर होणार नाहीत असं कधी होणारच नाही. सो ते झालं. त्यानंतर मग माझं फेवरेट प्लेस घर संसार, इथे आम्ही गेलो कारण मला घ्यायचं होता.
कानातले ठेवायचं बॉक्स, ज्वेलरी ठेवायचं बॉक्स, ज्वेलरी बॉक्स घ्यायचा होता. तर इथे आलो आणि इतक्या सगळ्या वस्तू बघून असं वाटत होतं की काय घेऊ आणि काय नाही, कारण हे नवीन झालं होतं इथं घर संसार. मी जी आधी जायचे तिथे एवढी व्हरायटी नसते आणि एवढ्या वस्तू पण नव्हत्या. सो आईंनी 4-5 वस्तू घेतल्या आणि मी पण थोड्याफार किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू घेतल्या, कारण मला जास्त किचनमध्ये यूज होणारं सामानच घ्यायला जास्त आवडतं. सो जाता येता ते इथून सुकी मच्छी घेतली.